शाळेचा डब्बा असो वा ऑफिसचा टिफिन, खाद्यपदार्थ पॅक करण्यासाठी फॉईल पेपर किंवा बटर पेपरचा वापर सर्रासपणे केला जातो. कारण पोळी असो वा भाकरी फॉईल पेपरमध्ये अगदी गरमागरम राहते. पण तुम्हाला हे ठाऊक आहे का की पदार्थ पॅक करण्यासाठी फॉईल पेपर किंवा बटर पेपर वापरणं आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं? खरं तर तज्ज्ञ फॉईल पेपर आणि बटर पेपर पदार्थ पॅक करण्यासाठी वापरूच नका असा सल्ला देतात. पण जर इमर्जन्सीसाठी वापरायचाच असेल तर जाणून घेऊयात पदार्थ पॅक करण्यासाठी फॉईल पेपर बेटर की बटर पेपर. पदार्थ पॅक करण्यासाठी फॉईल पेपरच्या तुलनेत तुम्ही बटर पेपर वापरायला हवा, कारण पदार्थ पॅक करण्यासाठी फॉईल पेपरचा वापर करणं हानिकारक ठरू शकतं. खरं तर बटर पेपर सेल्युलोजपासून तयार केला जातो, ज्यामुळे खाद्यपदार्थातील अतिरिक्त तेल शोषून घेण्यास मदत होते. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने हा एक उत्तम पर्याय असू शकतो. आपण बऱ्याचदा पाहिलं सुद्धा असेल की हॉटेल्समध्ये पार्सल करण्यासाठी बटर पेपरचा वापर केला जातो. त्यामुळेच तुम्हाला जर खारट किंवा मसालेदार पदार्थ पॅक करायचे असतील तर तुम्ही बटर पेपरचाच वापर करायला हवा. आता पाहूयात की फॉईल पेपर जर पदार्थ पॅक करण्यासाठी वापरले तर त्याचे शरीरावर कोणते दुष्परिणाम होतात. ॲल्युमिनियम फॉईलमध्ये चुकूनही पदार्थ पॅक करू नये, कारण फॉईलमध्ये असलेले कण आरोग्यासाठी हानिकारक असतात. ॲल्युमिनियम फॉईलमध्ये व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ आणि गरमागरम पदार्थ तर चुकूनही ठेवू नयेत. जर तुम्ही फॉईलमध्ये गरम पदार्थ पॅक केले तर फॉईल विरघळण्याची शक्यता असते, ज्यामुळे पोटाचं आरोग्य, मेंदूचं आरोग्य आणि हाडांचे आरोग्य बिघडू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.